माझे पूर्ण नाव रिया शामराव गायधनी आहे. इयत्ता मी चौथीमध्ये शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहगाव ढोले. मी आज तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. गोष्टीचे नाव आहे लपाछपी. एक दिवस सर्वजण लपाछपी खेळत होते. त्या दिवशी जीतवर राज्य आले होते. जीत शंभर पर्यंत अंक मोजून सर्वांना शोधण्यास निघाला. मोहित दरवाजाच्या पाठीमागे सापडला. जीत इतर सर्वांना खोलीमध्ये शोधू लागला. बबली कपाटाच्या पाठीमागे सापडली. उमा पलंगाच्या खाली सापडली. त्यानंतर जीत अंगणाकडे गेला. नीता आजीच्या.